आजचा पुस्तक परिचय आहे कथारूप महाभारत खंड एक. मूळ इंग्रजी लेखन कमला सुब्रमण्यम, अनुवाद मंगेश पाडगावकर, प्रकाशक राजहंस प्रकाशन. सुरुवातीलाच मंगेश पाडगावकर काव्यरूपाने आपल्याला भेटतात. सर्वार्थाने असे अलौकिक प्रतिभा ही व्यासाची, महाभारता तुलना नाही कुठल्याही ग्रंथाची. ज्ञानभांडार झळाळे याच्या पानोपानी, या जगण्याचा अर्थ सांगते ही इतिहासवाणी. उत्तम मुखपृष्ठ, ग्रंथाच्या आतील सजावट आणि रेखाचित्रे हे सुप्रसिद्ध कलावंत रवी परांजपे यांची आहेत. आदिपर्व, सभापर्व, वनपर्व आणि विराट पर्व अशा चार भागांमध्ये व एकशे पाच प्रकरणांमध्ये हा चारशे सत्याहत्तर पानांमध्ये हा खंड विराजमान झाला आहे. गंगेच्या तीरावर हस्तिनापूरच्या शंतनू राजाच्या आणि गंगेच्या भेटीने या खंडाची सुरुवात होते, तर अभिमन्यूच्या विवाहाने हा खंड एक संपतो. अर्थातच खंड दोनमध्ये याचं कंटिन्युएशन आहे. भीष्म, अंबा, सत्यवती, पंडू, द्रोण, एकलव्य, घटोत्कच, अर्जुन, सुभद्रा, बकासूर, युधिष्ठिर, जरासंध, नहुष अशी अनेक महाभारतातील व्यक्तिमत्वे आपल्याला इथे भेटतात. लाक्षागृहाची आग, अर्जुनाची तीर्थयात्रा, खांडववनाचे दहन, राजसूय यज्ञ, शिशुपालाचा वध, कुस्त्यांची स्पर्धा अशी अनेक माहितीपूर्ण प्रकरणे या कथारूप महाभारत ग्रंथात आहेत. ज्ञानेश्वरीचा पहिला अध्याय सुरुवातीला आपल्याला भेट भेटतो. आता ज्ञानेश्वरीचा पहिला अध्याय का, तर त्याचे समर्पक कारण आहे. ज्ञानेश्वरी किंवा Bhavartha Deepika is a commentary on Bhagavad Gita आणि Bhagavad Gita is an important part of Mahabharata. भगवान शंकराचा पुत्र षण्मुख, पराशर या ऋषींचा मुलगा व्यास अशी अनेक नाती जी फारशी आपल्याला परिचित नसतात आणि अनेक नातेसंबंध या कथारूप महाभारतातून आपल्यासमोर येतात. तर असे हे पुस्तक जरूर वाचा.